सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वनरक्षकबद्दल की कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस असणार हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तो मुद्दा आपल्या वनरक्षक करणाऱ्या प्रत्येक मुलापर्यंत पोहोचलेला आहे, कारण की JRचे मिनिंग, पॉईंटचे मिनिंग आणि कशा पद्धतीनं पुढचा विषय हा फक्त एक एक्सपिरियन्स सांगू शकतो, अनुभव सांगू शकतो. म्हणून तुम्हाला सांगतोय की याच्या अगोदर सर्वांनी सांगितलं होतं की 17 तारखेला ग्राउंड चालू होणार, पण मी सांगितलं 17 तारखेपर्यंत यादी पडेल, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड हे मला वाटते 26 तारखेच्या दरम्यान किंवा 26 तारखेनंतरच चालू होणार. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता काल परवा एक महत्त्वाचा विषय म्हणजे एक मेल आलेला आहे. कालपासून तो मेल सर्वांच्याकडे फिरत आहे, परत प्रश्नचिन्ह पडत आहे. त्या मेलचं मिनिंग सांगणार आहे मी तुम्हाला आज, वन विभागाकडून आलेलं म्हणजे विद्यार्थ्यांनीच पाठवलेलं होते ते. तर अशा पद्धतीने ते मेल काय सांगतो ते पहिलं आपण बघायचं आहे. ओके, त्याच्या अगोदर चॅनल जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना आणि सर्वांनाच विनंती आहे की एकदम महत्त्वाचा चॅनल आहे, जाता जाता फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा वेळ न घालवता आज आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. मेलमध्ये 3 पॉईंट दिलेले आहेत. 3 पॉईंटपैकी पहिले 2 पॉईंट हे सेमच कसं काय दिले हे त्यांनाच माहीत, आणि तिसरा पॉईंट जो आहे तो अगोदर आपण जे बोललेलो होतो 2 दिवसापूर्वी ते आता कसं खरं ठरलं हे पण तुम्हाला सांगायचं आहे. ज्या उमेदवारांना पहिला पॉईंट वाचतोय, ज्या उमेदवारांना 45% पेक्षा जास्त मार्क आहेत, ज्या उमेदवारांना 45% पेक्षा जास्त मार्क आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात येईल. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा बघा, 45% मार्क म्हणजे 54. बघा दुसरा मुद्दा, 54 गुण असणाऱ्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीसाठी पात्र असतील. पहिला मुद्द्याचं मिनिंग पण तेच आहे, दुसऱ्या मुद्द्याचं मिनिंग पण तेच आहे. मग असे सेम मुद्दे असे सेपरेट सेपरेट टाकलेले आहेत. ओके, तरी पण आपण ते ग्राह्य धरू आणि पुढे जाऊ. तिसरा मुद्दा जो आपण याच्या अगोदर बोललेलो होतो मी, तो मुद्दा त्याच्या अगोदर वरच्या 2 मुद्द्यातला फरक सांगतोय. 45% मार्क म्हणजे 54 मार्क आहेत, लक्षात ठेवा. आणि वरती पण सांगितले त्या विद्यार्थ्यांची शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणी होईल. तशाच पद्धतीनं खाली 54 मार्क म्हणजे 45% मार्क असे ज्यांना आहेत आणि त्याच्यापेक्षा पुढे ज्यांना आहेत त्यांची कागदपत्र तपासणी आणि मैदानी होणार असं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. दोन्हीचं मिनिंग एकच आहे. सो 2 पॉईंट का दिले ते त्यांनाच माहिती. तिसरा पॉईंट आहे वनरक्षक पदाची लेखी परीक्षेची मेरिट लिस्ट. बघा मी अगोदर म्हणलं तुमची गुणवत्ता यादी लागली होती, त्यानुसार तुमची कास्ट वाईज तुमची मेरिट लिस्ट वगैरे सगळं लागणार आहे, हे मी बोललेलं होतं अगोदर 2-3 दिवसापूर्वी, तेच याच्यामध्ये दिलेलं आहे. येस, सो हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे एवढंच मला सांगायचं आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये वन विभाग अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक 8 ते 10 दिवसानंतर सांगितले.
वेळापत्रक वृत्तनिहाय वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतली जाणार आहे. जे आपण अगोदर सांगितलं होतं तो तिसरा पॉईंट ॲज it is आहे, ॲज it is आहे. हा विषय खूप महत्त्वाचा. येस, सो आता पहिले 2 पॉईंट तुम्हाला कळाले, पण तिसरा पॉईंट आता परत समजावून सांगतोय. वनरक्षक पदाची लेखी परीक्षेत मेरिट लिस्ट बघा, मेरिट लिस्ट म्हणजे आज तारीख आहे काहीतरी 10, ओके. आणि त्यानंतर बघा 2-3 दिवसात म्हणजे झाले 13-14 वर जाणार ते, 14 वरती, ओके. 2-3 दिवसानंतर वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आहे. म्हणजे काय, मेरिट लिस्ट 2-3 दिवसात म्हणजे 14 तारखेपर्यंत ती कुठे येणार आहे, संकेतस्थळावर येणार आहे. बघा त्यानंतर 8-10 दिवसानंतर, त्यानंतर 8-10 दिवसानंतर म्हणजे कसं आलं, 14 आणि 10 24, 24 जानेवारी राहिले 25 26, 26 तारखेला सगळीकडेच 26 जानेवारी सगळ्याच महाराष्ट्राच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण डिपार्टमेंटला हा सण आपला साजरा केला जातो. त्यामुळं 2 दिवस राहिले त्यांना तयारीला, कदाचित 26 तारखेनंतरच हे तुमचं मैदान चालू होणार याची नोंद घ्यायची आहे. ओके. शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक वृत्तनीय आहे, म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार. मी जसं बोललो होतो तसंच आहे. असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी, शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी होणार आहे. याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की मैदानीला तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होतात. माझा अनुभव सांगतोय, माझा एक्सपिरियन्स सांगतोय, कारण आपले विद्यार्थी आतमध्ये आहेत क्लास 2 आणि क्लास 3ला, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे जे सांगतोय ते पहिला एक्सपिरियन्सपूर्वक सांगितलं होतं, कारण आम्ही ते फेस केलं आणि नंतर GR मध्ये आले आणि GR मध्ये पण सेम अशाच पद्धतीने सांगितलेलं आहे याच्यावरती. सो खूप महत्त्वाचा चॅनल आहे. सरळ सरळ सांगितलेलं आहे की एकाच दिवशी दोन्ही होणार आहे तुमचं. आणि जर नाही झालं, समजा मुलं जास्त आहेत म्हणून फक्त मैदानी घेतली तर पुढं घोळ होणार आहेत, शंका नाही. जसं पोलीस भरतीला मुंबई पोलीसला झालेलं होतं, कारण की मुलांची संख्या जास्त असल्यामुळं फक्त आणि फक्त मैदानी घेतली आणि पुढं ढकलली मुलं. असं जर झालं तर कदाचित बोगसपणा वगैरे हे समोर येईल आणि कदाचित वनरक्षक करणाऱ्या पोरांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मैदानाच्या अगोदर हे तुमचं कागदपत्र तपासणी ही व्हायलाच पाहिजे. मी ह्याच्या आधी पण बोललोय आणि आता पण बोललोय. सो एकंदरीत 3 पॉईंट तुम्हाला कळाले असतील की 45% मार्क असणाऱ्या मुलांना घेण्यात येणार आहे, 54 मार्क असणारे सुद्धा दुसरा पॉईंट सांगितले तेच 45% मार्क येतात. आणि तिसरा मुद्दा सांगितलाय येत्या 2-3 दिवसामध्ये तुमची मेरिट लिस्ट लागेल, तर नंतर 8 ते 10 दिवसानंतर तुमचं ग्राउंड होईल, ते पण वृत्तनिहाय सांगितलेलं आहे. 24 तारखेपर्यंत येते. समजा 23-24ला जरी तुमची लिस्ट पडली तर 26-27 तारखेपासून पण 26 तारखे या जानेवारीच्या एंडलाच ग्राउंड चालू होणार किंवा एंडच्या अगोदर 24 ते काय असेल ते एंडपर्यंत महिन्याच्या तुमचं ग्राउंड चालू होणार. त्यामुळे प्रॅक्टिस करत असताना जोरात प्रॅक्टिस करा. शेवटचे काही दिवस हे खूप महत्त्वाचे असतात. बाहेर इकडं तिकडं किंवा बाकीचे काही धंदे करू नका, जेणेकरून तुमच्या शरीराला, तुमच्या बॉडीला कोणत्याही पद्धतीने इंजुरी होईल.
त्यामुळे हे नुकसान तुम्हाला व्हायला लागेल शेवटच्या दिवसामध्ये, कारण की गेले किती दिवस झालं वन विभागानं आपल्याला तंगवलेलं होतं, कोर्टामध्ये केस वगैरे, त्याच्यामुळे पेसाचा विषय पण अडकून राहिलेला आहे. अशाच पद्धतीने हे सुद्धा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, आज सकाळी जो व्हिडिओ टाकलेला आहे कोल्हापूर फॉरेस्टचा, की इथं वन विभागाची फॉरेस्ट मैदानी होणार आहे म्हणून, तिथं जी तुमची हिची आहे शेवटची चाचणी जी आहे तुमची व्यावसायिक चाचणी म्हणतात त्याला, ती तिथं होईल. आणि जी ग्राउंड आहे त्याचं ग्राउंड दोन्ही पण मी अगोदर दाखवलेले आहेत तुम्हाला, पाठीमागे व्हिडिओ बघा नसेल तर 1-2 दिवसामध्ये मी फ्री होईल, दोन्ही ग्राउंडचे व्हिडिओ तुम्हाला ॲज it is तिकडचं 24 किलोमीटर आणि इकडचं 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर हे दोन्ही पण ग्राउंड दाखवण्याचं काम आपल्या चॅनल लवकरात लवकर करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना सूचना आहे, जसं मगाशी सांगितलं तसंच याच्या अगोदर मी 2 दिवस सांगितलं तेच आता मेलमध्ये आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचं चॅनल असेल. जाता जाता आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, जाता जाता ते Telegram channel join करायचं आहे. ओके, सो सिलेक्शन झालेल्या सर्व मुलांच्या माझ्याकडून शुभेच्छा असतील. 2 दिवसामध्ये मेरिट लिस्ट लागेल आणि त्या गुणवत्तेनुसारच तुम्हाला बोलवलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ओके, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.